हे हळूहळू जिल्हानुसार प्रत्येक पायरीवर निर्बंध कसे कमी करायचे, लोकांना त्रास न होता, याची आखणी केलेली आहे. याबद्दल खरं म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाचं कौतुक केलं पाहिजे की नक्कीच निर्बंध काळामध्ये जनतेला त्रास होतो, रोजगाराचा विषय आहे, अनेक विषय, आर्थिक उलाढालीचा विषय आहे, सगळ्यांचा विषय आहे. सगळ्यात जास्त फटका वृत्तपत्रांना बसलेला आहे, मीडियाला बसलेला आहे, पण आपण पण ते सहन केलं आहे. पण आता हळूहळू महाराष्ट्र त्यातून बाहेर पडतोय, ही चांगली गोष्ट आहे.
नाही, मुद्दा असा आहे याच्यामध्ये, राऊत सर, मुद्दा असा आहे, वडेट्टीवारांनी अगोदर घोषणा केली, नंतर सीएमओने ते कॅन्सल केलं आणि आता परत रात्री एक वाजता सीएमओला खुलासा देऊन काही दबाव आहे का सीएम साहेबांनी याच्यावर आघाडीचा
पण एकीकडे आपण निर्बंध काहीसे उठवतोय तर.
<coughs> मला असं वाटत नाही.
याचा? कारण स्वतः सीएम साहेब म्हणले की पंधरा दिवस महाराष्ट्र लॉक राहणार, त्यानंतर पुन्हा अनलॉक होतंय.
एक
ते चाललंय काय नेमकं आघाडी सरकारमध्ये?
नाही, काही चाललेलं नाही, व्यवस्थित चाललंय, व्यवस्थित चाललंय. तुमच्यापर्यंत व्यवस्थित बातम्या येत आहेत, खुलासे व्यवस्थित होत आहेत. कधी कधी असं होतं
विधानसभा निवडणुकीत शिव
नाही, जबाबदार कोण याला असं होण्याला?
नाही, जबाबदार कोणी नाही, थोडासा उत्साह असतो लोकांपर्यंत जाण्याचा सगळ्यांचाच, पण या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं पाहिजे आणि महाराष्ट्राची स्थिती सुधारते याकडे पाहिलं पाहिजे.
विधानसभा निव
बोला.
पुणे शहर पुणे शहरात विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला एकही सीट मिळाली नाही, जागा वाटपात झाली. आता महापालिका निवडणुका येत आहेत, आता तीन पक्षांचे आपला आघाडी आहे, तर पुण्यात परिस्थिती काय असेल? शिवसेना किती जागांवर स्टेक सांगेल?
आम्ही आत्ता त्या संदर्भातच आमची बैठक सुरू आहे सकाळपासून, सतत मी बोलतोय. आमचे दोन्ही शहर प्रमुख असतील किंवा महानगरपालिकेतले आमचे प्रमुख नेते असतील सगळे, आम्ही दोन्ही पर्यायांचा विचार करतो आहोत. तर महाविकास आघाडी म्हणून लढायचं झालं तर आणि स्वतंत्रपणे जर लढायचं झालं तर काय, या दोन्ही पर्याय आणि तयारी आमची पूर्ण आहे. अर्थात भारतीय जनता पक्ष सत्तेवर आहे, त्यानंतर मोठा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. इथे काही झालं, जरी आघाडी झाली किंवा युती झाली एखाद्या पक्षाबरोबर, तरी शिवसेना किमान ऐंशी जागा आघाडीमध्ये युतीमध्ये लढेल पुण्यामध्ये, हे नक्की. आणि त्या संदर्भातली तयारी आमची पूर्ण होते.
मुंबईमध्ये काय असणार चित्र? म्हणजे पुण्यामध्ये जसं तुम्ही आघाडी कन्सिडर करताय तसं मुंबईच्या बाबतीतही?
आम्ही अशी अपेक्षा ठेवतो की ही आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राहावी.
पण काँग्रेसची वेगळी भूमिका आहे. काँग्रेसने nana patole यांनी परवा सांगितलं की आम्ही सगळीकडे स्वतंत्र लढणार.
म्हणजे चांगली गोष्ट, nana patole हे राज्याचे प्रमुख आहेत, आज त्यांचा वाढदिवस आहे. आपल्या माध्यमातून मी त्यांना शुभेच्छा देतो. पण त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे स्वतंत्रपणे स्वबळावर लढण्याची आणि जिंकण्याची, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. कारण असे स्वबळावर लढण्याचे प्रयोग प्रत्येक पक्ष करत असतो, केला पाहिजे. त्यांनी पश्चिम बंगाललाही तो करून बघितला स्वबळावर जो आहे लढण्याचा, तर असे प्रयोग करत राहिले पाहिजे. आणि जर स्वबळावर काँग्रेस पक्ष केंद्रात सत्तेवर येणार असेल तर त्यासारखं ऐतिहासिक गोष्ट नाही. जर नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पक्षाचा पराभव करण्याची ताकद स्वबळावर काँग्रेस पक्षाने निर्माण केली तर नक्कीच आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू.
पण पुण्यामध्ये शिवसेनेची संख्या आता एक आकडी झालेली आहे. पूर्वी वीस नगरसेवक होते. प्रत्येक निवडणुकीमध्ये ही संख्या कमी होत आहे. तर तुमची संघटनात्मक पातळीवर तयारी काय सुरू आहे?
त्याला आता ब्रेक लागेल. काल काय झालं, मध्ये काय झालं यापेक्षा आम्ही आमची जी तयारी आता सुरू आहे, मगाशी म्हटलं की आम्ही युतीमध्ये ऐंशी जागा लढू, आघाडी झाली कुठल्याही परिस्थितीत.
हां.
किंवा आता तो आकडा जो तुम्ही म्हणताय तसा नाही होणार. <clears throat> संघटनात्मक बांधणी, लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम हे जोरात सुरू आहे.
समाधानी आहात का आतापर्यंतच्या बांधणीवर?
<clears throat> मुख्य म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे ज्या पद्धतीनं ज्या प्रकारे काम करतायत, त्यांची प्रतिमा जी जनमानसामध्ये दिवसेंदिवस उंचावत जाते, त्याचा फायदा आम्हाला पुण्यासारख्या शहरामध्ये नक्की होणार.
कारण निवडणुकीची पूर्वी
प्रभाग रचनेच्या बाबतीमध्ये
संघटनात्मक बांधणी म्हणून आपण निवडणुकीच्या तोंडावर बोलतो की आपण एवढ्या जागा लढू. ऍक्च्युअल परिस्थिती आहे का? गेल्या वेळेसही बऱ्याच जागा लढलो होतो पण दहा जागा.
आणि कसं आहे की भारतीय जनता पक्षासारख्या पक्षाची संघटनात्मक बांधणी नसताना पण त्यांना जागा निवडून आल्या, एखादी हवा चालते, लाट चालते, यावेळेला आमची लाट चालेल असं समजा.
मराठा आरक्षणाच्या विषयावरती शिवसेनेला मराठा आरक्षण द्यायचंच नाहीये असं अशी सेनेची भूमिका आहे असं परवा राणे इथे म्हटले.
मला माहिती त्या बघा, त्या संदर्भामध्ये सरकारची भूमिका सरकारतर्फे मांडली जाईल.
किंबहुना मुख्यमंत्री नाही, त्यामुळे.
मुख्यमंत्र्यांनी वारंवार भूमिका स्पष्ट केली आहे. अशोक चव्हाण हे या सगळ्या समितीचे प्रमुख आहेत, त्याच्यावरती सगळ्या पक्षाचे प्रमुख लोक काम करतायत. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि आमच्या मनामध्ये कोणते पाप नाही. आम्हाला सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक करायच्या आहेत. त्यात न्यायालयानं मध्ये एक टांग मारलेली आहे. न्यायालयाचं म्हणणं आहे की केंद्रानं हे करावं, स्वतः मुख्यमंत्री केंद्राने ह्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा म्हणून प्रयत्न करतायत. आता भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना असं वाटत असेल की आम्ही काही करत नाही आहोत, तर ठीक आहे, आमची अपेक्षा आहे की केंद्रानं ताबडतोब त्या संदर्भात निर्णय आणि निकाल घ्यावा. जे सहकार्य राज्य सरकारला करायचं आहे ते राज्य सरकार करेल.
प्रभाग रचनेच्या बाबतीमध्ये जो आरोप करण्यात प्रभाग रचनेच्या बाबतीमध्ये मध्यंतरी आशिष शेलार यांनी आरोप केला की तुम्ही तोडफोड करून स्वतःच्या सोयीचे प्रभाग करायचा विचार करताय.
मग ते पुण्यात गेल्या वेळेला काय केलं होतं?
पुण्यामध्ये मी आज पुण्यात बसलो आहे, मागच्या वेळेला पुण्यामध्ये हाच आरोप आम्ही करत होतो की इतर लोक करत होते, तेव्हा असे आरोप करणं सोपं असतं.
पण यावेळेसच म्हणजे महाविकास आघाडी म्हणून भूमिका काय असणार आहे? कारण
महाविकास आघाडी म्हणून भूमिका आहे की सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही विजयी व्हावं आणि त्यासाठी जे जे करता येणं शक्य आहे ते आम्ही करू.
पण तो एकचा प्रभाग असेल, दोनचा असेल की चारचा असेल, त्या
नाही, ह्या फार तांत्रिक गोष्टी आहेत, त्या तांत्रिक गोष्टीत मला तुम्ही पाडू
पण त्याच्यामध्ये सगळं राजकीय ठरत असतं.
नाही, ठरवू ना राजकीय, आम्ही पण राजकारण करू,
सर, देवेंद्र फडणवीस काल एका मुलाखतीत म्हणाले की अजित पवारांसोबत जो पहाटेचा शपथविधी झाला, राष्ट्रवादीसोबत जाणं ही आमची चूक होती म्हणून.
हे आम्ही तेव्हाही सांगत होतो. जेव्हा ते शपथ घेत होते तेव्हाही मी सांगत होतो की अजितदादा पवार संध्याकाळी परत येतील. हे मी हे ते सांगणारा मी पहिला माणूस होतो.
पण हे
सकाळी दहा वाजता त्यांनी जो सकाळी सात वाजता शपथ घेतली असेल तेव्हा दहा वाजता मी सांगत होतो येऊन की असं काही नाही, ही फार मोठी चूक करतायत आमचे मित्र. संध्याकाळपर्यंत अजितदादा पवार आणि त्यांचे सगळे लोक पुन्हा आपल्या छावणीमध्ये, आपल्या घरट्यात परत येतील.
पण त्यांनी हे जोडून सांगितलं की शिवसेनेने पाठीत खंजीर खुपसलं म्हणून मला हा मूव्ह करावा लागला, भले तो अनैतिक असेल.
तेव्हा शिवसेना जा जे शिवसेनेला ओळखतात, जे शिवसेनेचं चारित्र्य आहे, बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना घडवली, निर्माण केली, त्याच्यामध्ये पाठीत खंजीर खुपसण्याला आमच्याकडे स्थान नाही. आम्ही समोरून वार करतो, आम्ही समोरून वार करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाठीत खंजीर खुपसला नाही अफजल खानाच्या किंवा कोणाच्या आहे. आम्ही समोरून वार करतो, छातीवर वार करतो आणि छातीवर वार झेलतो, बरं का. मग आम्ही परिणामांची पर्वा करत नाही. याच्यामध्ये पाठीमागून खंजीर खुपसावा असं काही घडलेलं नाही महाराष्ट्रामध्ये. तीन पक्ष ठरवून एकत्र आलेले, ते चोरून एकत्र आले नाहीत. त्यांनी एकत्र एक <clears throat> समान कार्यक्रम निर्माण केला सरकार स्थापनेचा, मतभेद बाजूला ठेवून, आणि त्या किमान कार्यक्रमावर, समान कार्यक्रमावरती राज्य सुरू आहे. याच्यामध्ये खंजीर खुपसणं वगैरे प्रकारचे शब्दप्रयोग आहेत, ते आता महाराष्ट्रामध्ये फार गुळगुळीत झालेले आहेत. लोक विश्वास ठेवणार नाहीत.
साहेब
परवा रा परवा परवा राणे असं पण म्हणाले.
मला माहीत
साहेब संपादक म्हणून पत्रकारांना फ्रंटलाईन वर्कर दर्जा द्यावा कोरोना युद्धात, पण सरकारला बऱ्याच मंत्र्यांनी मागणी केली पण अजून तशी काही मूव्ह होत नाही.
उद्धव ठाकरेंमुळं
तर नेमकं आपली दोन्ही म्हणून राजकीय.
दोन्ही म्हणून नाही, मी संपादक म्हणून सांगतो की पत्रकारांची जी भूमिका आहे ती मान्य करायला हवी. मी स्पष्टपणे सांगतो आणि त्या संदर्भात मी स्वतःसुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना एकदा भेटून विनंती केलेली आहे. आता त्यांचं <clears throat> काय अडचण आहे ते मी पाहतो.
तर मला असं वाटतं की सकारात्मक आहेत मुख्यमंत्री, एक दोन दिवसात त्यांच्याशी मी चर्चा करेन.
राणेंनी परवा असा आरोप केला की बारा टक्के थेट मागितले गेले म्हणून लसीकरण लसी मिळत नाहीये, त्याचा ग्लोबल टेंडरच्या अनुषंगाने बोलले.
<coughs> मला त्याविषयी माहीत नाही. नाही तर केंद्राकडे विषय काही असतात आणि कोण काय म्हणतं त्यापेक्षा विरोधी पक्षानं थेट राज्य सरकारशी चर्चा केली पाहिजे आणि माहिती घेतली पाहिजे.
सर, पण चंद्र सर, चंद्रकांत पाटील हेच म्हणतात की राज्य सरकार प्रत्येक वेळी केंद्राकडे बोट दाखवतं. उद्या उद्या आदित्य ठाकरे यांना मुलगी हवी असेल तर ते केंद्रालाही पत्र.
नाही, बघा, चंद्र चंद्रकांत दादा पाटील म्हणजे काय वसंतदादा पाटील नाहीत. ठीक आहे, विरोधी पक्षाचे ते प्रमुख आहेत, राज्याचे प्रमुख आहेत, त्यांना त्यांचं मत मांडू द्या. पण असं आहे की बोलताना, व्यक्तिगतरित्या बोलताना.